Hello friends, welcome to Dr Aru healthy lifestyle channel. पावसाळ्याचे दिवस चालू झाले तर रोगप्रतिकारशक्ती वाढवायला हवी, मग हेल्दी खायला हवं. आज मी घेऊन आलेली आहे छान अशी प्रथिने, आयरन, फायबर आणि व्हिटॅमिन सी युक्त हेल्दी अशी रेसिपी, ती म्हणजे पालक पनीर आणि ओट्सची टिक्की. सोबत यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा वापरू शकताय, ज्यामुळे याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू अजून थोडी वाढेल. चला तर मग बघूया काय काय साहित्य लागतंय. सर्वात आधी आपण इथे पालक प्युरी घेतलेली आहे, किसलेलं गाजर, किसलेलं पनीर एक वाटी घेतलेलं आहे, रोस्ट केलेल्या ओट्सची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची सुद्धा पेस्ट तयार करून घेतली आहे. सर्वात आधी आपण बघूया पालक प्युरी कशी तयार करायची. सर्वप्रथम पालक स्वच्छ धुवून घ्यायचा. आपण बघतोय पालेभाज्यांवर मोठ्या प्रमाणात औषधांचा वापर केला जातो, त्यामुळे ॲटलीस्ट दोनदा तरी आपण त्या धुवून घ्याव्यात. आणि त्यानंतर आपण या पालकला थोडंसं ब्लांच करणार आहोत, म्हणजे उकळत्या पाण्यात अगदी मिनिटभर ठेवणार आहोत, जेणेकरून यातलं ऑक्झॅलिक ॲसिडचं प्रमाण कमी होतं आणि याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू अजून थोडी वाढते. ब्लांच करताना भांड्याला तुम्ही झाकायला विसरू नका. चला तर मग आता पालक ब्लांच करून झाली आहे, याला आता थोडं थंड करून घेऊया, थंड पाण्यात पुन्हा धुवून घेऊया आणि मग मिक्सीमध्ये आपण याची छानपैकी प्युरी तयार करून घेऊया. चला आता बघूया आपण टिक्की कशी तयार करायची ते. सर्वप्रथम एक बाउल घ्या, त्यामध्ये पालक प्युरी, किसलेलं पनीर, किसलेलं गाजर, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे ॲड करू शकताय. मी इथे साधारण छोटे 4 चमचे आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट ॲड केलेली आहे. जर लहान मुलांना देणार असाल तर मिरचीचं प्रमाण थोडं कमी ठेवा. आता टिक्की म्हटली की त्याला बाइंडिंग हवं, मग बाइंडिंगसाठी आपण कॉर्नफ्लोअर वापरायचं किंवा तांदळाचं पीठ वापरायचं, यापेक्षा जर न्यूट्रिशियस oats वापरले तर त्यामुळे आपलं डायजेशन पण सुधारेल आणि मोठ्या प्रमाणात आपल्या शरीराला फायबर सुद्धा मिळतील. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर साधारण 1 चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला मी ॲड केलाय. थोडासा लिंबू सुद्धा ॲड करायला विसरू नका, जेणेकरून ही टिक्की पचायला हलकी पण होते आणि छान टेस्टी टँगी अशी लागते. चला आता झालेलं आहे आपलं टिक्कीचं बॅटर तयार करून. आता मस्तपैकी छान छान टिक्कीज तयार करून घेऊया. टिक्की भाजण्यासाठी मी इथे ग्रिल पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत मी काय करते, हाताला थोडंसं पाणी लावून घेते आणि छोट्या छोट्या टिक्कीज तयार करून घेते. तुम्ही बघू शकताय बॅटर माझ्या हाताला अजिबात चिकटत नाहीये आणि छान मध्यम आकाराच्या टिक्कीज तयार होत आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या टिक्की तयार करून घेऊया.
ग्रिल पॅनला आता थोडं तुपाने ब्रशिंग करून घ्या, जेणेकरून टिक्कीजमध्ये तुपाचा फ्लेवर पण येईल आणि टिक्की ग्रिल पॅनला चिकटणार नाहीत. आता ह्या टिक्कींना आपण रव्याने कोट करणार आहोत. तुम्ही रव्याच्या ऐवजी बारीक ओट्सची भरड सुद्धा वापरू शकताय, त्यामुळे सुद्धा आपल्या ज्या टिक्कीज आहेत त्या क्रिस्पी होतात. वन बाय वन आपण टिक्कीजना रव्याने कोट करूया आणि त्यांना छान पॅनवर ग्रिल करून घेऊया. तुम्ही तुमच्या घरी साधा नॉनस्टिक पॅन सुद्धा वापरू शकताय आणि त्यावर सुद्धा या टिक्कीजना आरामात भाजू शकताय. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की टिक्की भाजताना आपण गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि थोडा वेळ घेऊ द्यायचा आहे टिक्कीजना चांगलं शिजण्यासाठी, जेणेकरून टिक्कीज आतपर्यंत चांगल्या शिजतात आणि वरचं जे कोट आहे ते छान असं क्रिस्पी तयार होतंय. तुम्ही बघू शकताय एका बाजूने टिक्की छान क्रिस्पी भाजून झाल्यात. आता याला आपण फ्लिप करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं भाजून घेऊया आणि मग आपण याला छानपैकी सर्व करूया, आयदर पुदिना चटणी किंवा घरी बनवलेल्या टोमॅटोच्या चटणीसोबत. खूपच अप्रतिम लागतात. तुमची लहान मुलं तर आवडीने खातील. घरी नक्की बनवून पहा अशा सात्विक रेसिपी. सात्विक खा आणि आरोग्यदायी जगा. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओ सोबत.